नवरा बायको रिलेशन मध्ये काय बदल होतात ते सुद्धा मला माहिती आहे ना.
प्लस तुमच्या, येस, तुम्ही सांगा.
हे बघा, हे बघा, नाही तर म्हणतील मेकअप लावला. हे बघा, नाही नाही त्यांना
तुम्ही मेकअप काहीच नाही लावला. चिडचिड होती तेव्हा मला असं वाटतं की माणसाने समजून घ्यायला पाहिजे.
मम्मी समजून नाही घेत.
तुम्ही घेतात
इथं माझे आई वडील नाही आहेत की तिला पॅम्पर करतील, किंवा तिचे आई वडील कंटिन्युअसली इथं नाही आहे की तिचे पॅम्पर करतील. आणि जेव्हा एक स्त्री गरोदर असते, म्हणजेच गर्भवती असते, तेव्हा तिला त्याच गोष्टीची अपेक्षा असते की तिला कोणीतरी करून द्यावं. गुड इव्हिनिंग सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya k Pritam यूट्यूब चॅनलवरती. आणि सगळ्यात पहिले आपल्या बाप्पांचं दर्शन घेऊन टाका सगळ्यांनी, जय जय बाप्पा. आणि आपण आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. खूप सारे प्रश्न प्रियाला कमेंट्समध्ये येत आहेत आणि त्याचं उत्तर देणं खूप गरजेचं आहे. तुम्ही आमच्या मागच्या व्हिडिओला खूप सारं प्रेम दिलं, त्याबद्दल तुमचं अतिशय अतिशय धन्यवाद. सो खूप सारे प्रश्न आले प्रियाला आणि मला पण, म्हणजे बरेच जण विचारत आहेत की दादा तुम्ही Pregnancy प्रियाची म्हणजे जेव्हा समजली तेव्हा त्या पहिल्या महिन्यापासून तर तिसऱ्या महिन्यापर्यंत काय काळजी घेतली, कारण तुम्ही दोघं घरात एकटेच असतात असं. आणि प्रियाला पण बऱ्याच जणांनी विचारलंय, काय विचारलं का
की तीन महिन्यामध्ये तुम्ही काय काय काळजी घेतली, नक्की आमच्याशी एक्सपिरियन्स शेअर करा.
म्हणजे शरीरात काय बदल होतात असं का?
शॉर्टकटमध्ये तुम्हाला मी पूर्ण एक्सपिरियन्स शेअर करणार आहे, जसं की शरीरामध्ये काय बदल होतात, लाईफस्टाईलमध्ये काय बदल बदल होतात, प्लस तुमच्या,
नाही तसं बोल ना, शरीर नवरा बायको रिलेशन मध्ये काय बदल होतात ते सुद्धा खूप सारे कमेंट्स आले.
येस,
तर आपण त्यापैकी काही प्रश्न सिलेक्ट केलेले, ते प्रश्न आपण तुमच्या पुढे सादर करत आहोत. तर सगळ्यात पहिले आहे की ठीक आहे, जेव्हा प्रिया प्रेग्नेंट आहे असं समजलं तेव्हा म्हणजे कोणते साईन अँड सिम्पटम प्रियाला दिसत होते?
सगळ्यात पहिले तर पिरियड्स मिस होणे. सेकंड, मला ना म्हणजे मळमळ होत होती कंटिन्युअस, बट मला एवढं हे नाही, पण मला ना नेहमी असं व्हायचंय पिरियड्स येण्या अगोदर मला मळमळ व्हायची, म्हणून मी एवढं काही लक्ष दिलं नाही, बट मळमळ व्हायची.
तिला तर गाडीत बसल्यावर मळमळ व्हायची.
मग नंतरला तीन महिन्यामध्ये माझं जेवणाची इच्छा गेली, मला जेवणाचा वास यायला लागला. दहा पंधरा दिवस झाले होते आणि त्याच्यामध्येच मग माझं जेवणाचं पूर्ण रुटीन चेंज झालं. मी फक्त फक्त वरण भात मला जास्त खाण्याची इच्छा होती, बाकी काहीच नाही.
हो, आणि काय झालं, तिने सांगितलं मला की मी प्रेग्नेंट आहे, तुम्ही आपला तसं पहिला ब्लॉग बघितलाच असेल.
येस,
तर त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही डॉक्टरकडे गेलो आणि डॉक्टर बोललेत की ठीक आहे आता म्हणजे पॉझिटिव्ह आहेत. आणि मग ते कन्फर्मेशन मिळालं. कन्फर्मेशन मिळाल्यानंतर मग मग आता आम्ही जे वाचलेलं आहे आमच्या बुक्समध्ये वगैरे ते कळतं की मॉर्निंग सिकनेस होतो, परत काही गोष्टी न
हा, आणि मला मॉर्निंग सिकनेस पण लगेच पंधरा दिवसात चालू झाला.
मॉर्निंग सिकनेस म्हणजेच मळमळ होणे सकाळी सकाळी.
म्हणजे हा, मॉर्निंग सिकनेस मला लगेच पंधरा दिवसामध्ये चालू झाला की थ्री मंथ मला कंटिन्यू होतं. आणि आता सुद्धा मला म्हणजे दोन दोन तीन तीन दिवसाच्या असं गॅपमधून मला वॉमिटिंग होतात, ते दुपारी पण होतात, रात्री पण होतात, कधी पण होतात.
हम्म मॉर्निंग सिकनेस म्हणजे काय, तर सकाळी उठल्या उठल्या मळमळ सुटणे किंवा उलटीसारखं होणे, म्हणजे त्याला मॉर्निंग सिकनेस बोलतात. Pregnancy चा एक महत्वाचा साईन असतो तो, ठीक आहे.
सिम्पटम्स आहे.
त्यानंतर मग म्हणजे मला समजलं आणि मग हिची जेवणाची इच्छा उडत चालली. तसंच त्याला जोडून आपला दुसरा प्रश्न होता की फर्स्ट ट्रायमिस्टरचे सायन्स काय काय आहे. म्हणजे फर्स्ट ट्रायमिस्टर म्हणजे काय, जसं मागच्या व्हिडिओमध्ये प्रियाने तुम्हाला सांगितलं की Pregnancy ही तीन ट्रायमिस्टरमध्ये डिवाइड केली जाते. पहिले तीन महिने, त्यानंतर चार पाच सहा, सहा महिने आणि त्यानंतर सात आठ नऊ असे तीन महिने, म्हणजे शेवटचे तिसरे महिने.
सात आठ नऊ third try third trimester.
तर फर्स्ट ट्रायमिस्टर, सेकंड ट्रायमिस्टर आणि थर्ड ट्रायमिस्टर. तर फर्स्ट ट्रायमिस्टरमध्ये काय काय बदल होतात, परत म्हणजे कोणते कोणते सायन्स दिसतात, ते सगळं आपण तुम्हाला सांगणार आहोत. व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे. जर कोणाला एंटरटेनमेंटच्या हिशोबाने बघत असतील तर एंटरटेनमेंटसाठी हा व्हिडिओ नाहीये, हा व्हिडिओ फक्त इन्फॉर्मेशन व्हिडिओ आहे. परत एकदा सांगतो की आम्ही मेडिकल फील्डचे आहोत, बट हा फक्त आणि फक्त आम्हाला म्हणजे प्रियाला आणि मला आलेला अनुभव आम्ही तुमच्यासोबत शेअर करत आहे.
Yes, share कर.
तर यामध्ये जर एखादी गोष्ट आम्हाला फील होत असेल आणि ती काहींना झाली नसेल तर असं समजू नका की हे का नाही झालं.
तुम्हाला नसेल तर असा विषय नाही, प्रत्येकाच्या वेगवेगळ्या आहे.
म्हणजे वेगवेगळे अनुभव येतात. तसंच काहींना मॉर्निंग सिकनेस होतो, काहींना होतही नाही.
नाही.
Pritam ला कसं सांगितलं प्रियाने, Pritam ला कसं सांगितलं, असा एक क्वेश्चन होता.
तुम्ही तर मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं मी Pritam ला कसं सांगितलं ते.
डायरेक्टली येऊन तिने मला सरप्राईज केलं होतं,
येस, आणि तसंच Family ला सुद्धा सांगितलं, सर्व खूप हॅपी होते.
खूप हॅपी झालेले.
पण एक व्हिडिओ माझ्याकडनं मिस झाला, तो म्हणजे मी रिॲक्शन घ्यायला पाहिजे होतं.
रिॲक्शन आम्ही बनवलेला व्हिडिओ पण अजून टाकला नव्हता तो. म्हणजे कसं झालं, तीन महिन्यांची एक पूर्ण व्हिडिओ फाईल आम्ही स्टोअर केलेली आहे आणि त्यातून जे जे व्हिडिओ आम्ही टाकले त्यापैकी नेमका तोच व्हिडिओ राहून गेला. जेव्हा जे आम्ही घरच्यांना सांगितलं, डॉक्टरकडे कन्फर्मेशन मिळाल्यानंतर प्रियाच्या मम्मीला सांगितलं, पप्पांना सांगितलं, भाऊला सांगितलं, त्यानंतर कोमलला, बॉबीला सांगितलं, त्यानंतर माझ्या घरी सांगितलं, मामा मामींना, मावशी काकांना. तेव्हा त्यांची रिॲक्शन जी होती ना ती ट्रिमेंडस होती. तुम्ही बघा, आम्ही एक आमचा कन्फर्मेशनचा ब्लॉग टाकला आणि त्यामध्ये डायरेक्ट नंतर घरचे आलेल्याचा ब्लॉग टाकला. सो म्हणजे त्यामध्ये एक तो व्हिडिओ राहून गेला. तर तो पण एक खूप फनी व्हिडिओ आहे, बट जर टाइम मिळाला तर आम्ही नक्की टाकू, किंवा तुम्ही कमेंट करा जर तुम्हाला तो रिॲक्शन व्हिडिओ बघायचा असेल तर आम्ही तो पण तुमच्या समोर घेऊन येऊ. प्रियाचे मूड स्विंग कसे हँडल करतात तुम्ही, हा क्वेश्चन माझ्यासाठी होता की प्रियाचे मूड स्विंग्स. आता मूड स्विंग्स म्हणजे काय, जर सतत मूड चेंज होत असेल, म्हणजे आत्ताच आनंदी आणि आत्ताच दुखी, Pregnancy मध्ये हा पण एक महत्वाचा साईन आहे.
इन्स्टंट मूड चेंज होणे. <laughs> आणि त्यावेळी लेडीजची जेव्हा चिडचिड होती तेव्हा मला असं वाटतं की माणसाने समजून घ्यायला पाहिजे.
मग मी समजून नाही घेत, मी घेतो ना समजून, तरी कंप्लेंट करते.
तुम्ही घेतात. <laughs> पुढे बोला, भांडण कसं झालं ते सांगा.
भांडण कसं होतं माहितीये का, आता छोट्या छोट्या गोष्टींवरती भांडण होतं. जसं की मी जर तिला बोललो की प्रिया तू आज जेवली का नाही, तर ती म्हणती की मा वाढून द्या.
मला जबरदस्ती बोलतात हे खाऊन घे, ते खाऊन घे, जबरदस्ती जबरदस्ती. पण मला ते नाही होत खायला, तरी मला बोलतात जबरदस्ती खा.
हे बघा, Pregnancy मध्ये खायला इच्छा नाही होत किंवा काही वास वास येण्याची क्षम क्षमता वाढून जाते, तर किंवा मळमळ होते, उलटी होते, तर ह्या गोष्टी जरी होत असल्या तरी खाणं पण तितकंच महत्वाचं असतं.
मला सगळं मान्य आहे.
आणि नाही, मान्य नाही तुला.
तुम्ही मला नॉनव्हेज खायला लावायचे म्हणून.
अगं पण तू चिडती माझ्या. नाही मग ठीक आहे, व्हेज खाय तू. माझं एवढंच म्हणणं आहे, पोट भरायचं फक्त, घ्यायचं ताट वाढून आणि खात राहायचं.
मग व्हेज मी डाळ भात खायचे ना,
उलटी झाली तर करून यायची आणि परत खायचं, पण खायचं नाही. खूप गरजेचं असतं बाळाच्या हेल्थसाठी आईला पोषक जेवण खूप आवश्यकता असते, ते खाल्लं पाहिजे कारण त्याची गरज आहे, कारण त्याच्यानेच बाळाची ब्रेनची डेव्हलपमेंट आणि शरीराची डेव्हलपमेंट होत असते. तर मी तुम्हाला सांगतो, माझ्या गाडीतून जरी मी काही घेऊन आलो ना वरती, तरी तिला तो स्मेल यायचा.
तरी स्मेल यायचा.
तिचं नाक,
पेस्ट कंट्रोल केलं होतं, मला किती दिवस स्मेल होता, आता नाहीत पण स्मेल.
तुम्ही व्हिडिओ बघितले असतील बऱ्याच व्हिडिओमध्ये ती बोललेली पेस्ट कंट्रोलचा खूप वास येतो,
कलर मारावी सांगत होते घरात. मला इच्छाच होत नव्हती घरामध्ये यायची.
म्हणजे खूप क्षमता वाढून जाते. तर तो पण एक साईन आहे.
हा, आणि एक स्मेलचे सेन्सेशन खूप वाढतं.
हा, म्हणजे खूप जणांचे वाढतात, प्रत्येकाचे नाही पण काही जणांचे वाढतात. जसं अजून एक चेंज होतो शरीरामध्ये, तो म्हणजे आंबट खाण्याची इच्छा होते. तसं हिला कधीच ती नाही झाली अजूनपर्यंत.
खाते बट एवढं नाही खात आंबट काही.
म्हणजे तसं नाही, ते जसं नाही का दाखवतात,
संत्री वगैरे एकदम नाही, एकदम नाही, चिंचच खायची, हे खायची तसं नाही.
ते नाही का मूवीमध्ये दाखवतात किंवा कुठे खुशखबर आहे थोडा खट्टा खिलाव, तसं काहीच नाही हिचं. मी तर विचार करतो कधी खट्टा खायली, मी खट्टा आणून ठेवतो पण काही खट्टा खातच नाही. म्हणजे जेवणात लोणचं घेईल तेवढंच, असं नाही का ते प्रेग्नंट वुमन कसं दही, लोणचं, लिंबू, सगळं चिंच या सगळ्या गोष्टी अशा एकदम मस्त खातात, तसं ही काहीच नाही. ही तर कंटाळा करते, जेवायचं सुद्धा हिला कंटाळा आहे. म्हणजे कोण ते तोडून देईल.
नाही आता कैरी आली ना, छोटे छोटे कैरी आली ती आणून द्या.
आंबा नाही खाऊ ना आता,
आंब्याचं सीझन यायला किती वेळ बाकी आहे अजून?
नाही ठीक आहे. तर नेक्स्ट तर नेक्स्ट क्वेश्चन होता, अशीच तिची हट्ट आहे. आता पाण्याची बॉटल घ्यायला लावली ती दोन लिटरची, बोलली की मी दोन लिटर मोजून पिईल, तुम्हाला खोटं वाटतं. ती बॉटल दोन दिवसापासून अर्धीच राहते तर अर्धीच राहते.
तसा विषय नाही. आता कसं माहिती का, मटक्यातलं पाणी ना असं पटकन ग्लासमध्ये घेऊन थंड थंड पाणी पिण्याची इच्छा होते आणि मी ना काय करते, जाऊन पिते, मग त्याच्यामधलं पाणी राहतं. हे बोलतं तुझं अर्ध्याची बॉटल आहे अजून पण.
खोटारडी, लय खोटं बोलते एकदम. तर नेक्स्ट क्वेश्चन कडे जातो, हिचं खूप हे. हा, डेली लाईफमध्ये काय चेंज होतं, तर हजबंड वाईफचे भांडणं वाढू शकतात, बट आपण ते कुठेतरी समजून घ्यायचे. त्यानंतर मूड स्विंग्स होतात, होतातच राहतात, जेवणाचे नाटकं असतात. त्यानंतर खूप सारे पॅम्परिंग करावं लागतं वाईफला. हे बघा, बरेच जण असे बोलतात की तू खूप तुझ्या बायकोचं कौतुक करतो, जसं नवलपणे सगळं झालंय.
परत एकदा सांगतोय की मी आणि माझी बायको आम्ही दोघं राहतो, तर इथं माझे आई वडील नाही आहेत की तिला पॅम्पर करतील किंवा तिचे आई वडील कंटिन्युअसली इथं नाही आहे की तिचे पॅम्पर करतील. आणि जेव्हा एक स्त्री गरोदर असते, म्हणजेच गर्भवती असते, तेव्हा तिला त्याच गोष्टीची अपेक्षा असते की तिला कोणीतरी करून द्यावं, तिचे लाड पुरवावे, तिला पॅम्पर करावं. आणि मी तेच करतो. एक नवरा असण्याच्या सोबतच घराचं काम पण करतो, जॉब पण करतो, सोबतच माझ्या बायकोलाही मला टाइम द्यायला आवडतं आणि त्याच्यात मला आनंद वाटतो, माझ्या घरच्यांना आनंद वाटतो. त्याच्यामुळे मला बाकीच्यांशी काही मतभेद नाही. ती पण कधी कधी समजून घेते की माणूस थकून येतोय, खूपच जास्त ओरडणं चांगलं नाही. पण कधी कधी कसं असतं, टेम्पर असतो सरकलेला, मूड जास्ती खराब असतो आणि म्हणजे दिवसभर ती मळमळ, वोमिटिंग, हेडॅक, परत प्रत्येक म्हणजे जसं दुसरा महिना तिसरा महिना चालू होतो तसं मग बॅक पेन चालू होतं,
माझं बॅक पेन खूप चालू झाले आता.
खूप म्हणजे बॅक पेन चालू होतं. त्यानंतर
रात्री मला पिलो घेतल्याशिवाय झोपच येत नाही.
झोप येत नाही, बरोबर, एक एक साईडला उलट झोपता येत नाही, बरंच काही काही गोष्टी चेंज होतात आणि आता ते करता येत नाही,
नाही, मला ते उलट झोपण्याची खूप सवय आहे <laughs> आणि मला ते करता येत नाही, म्हणून मला रात्रभर झोप पण येत नाही, झोपच नाही येत मला.
झोप येत नाही. हा, रात्रभर झोप न येणं सुद्धा एक साईन आहे. वजन वाढायला वजन वाढायला सुरुवात होते.
अबडोमन साईज वाढायला लागते, वजन वाढायला सुरुवात होते. तर कोणाचं वजन थोडंसं कमी पण वाटतं तीन तीन महिन्यामध्ये, बट हळूहळू वाढतं.
हम्म त्यानंतर चेहरा असा सुजलेला वाटू शकतो, म्हणजे चेंजेस होणं साहजिकच आहे, तर त्याला काही घाबरून जायचं नाही.
कोणाच्या चेहऱ्यावर खूप ग्लो येतो, कोणाच्या चेहऱ्यावर कोमजून जातो.
Pregnancy
मला असं वाटतं माझा चेहरा कोमजलाय असं वाटतं.
हम्म तुझा चेहरा ग्लो आलाय येडे, ग्लो आलाय, मला माहिती आहे ना.
तुम्ही सांगा.
हे बघा, हे बघा, नाही तर म्हणतील मेकअप लावलाय. हे बघा, नाही नाही त्यांना दाखवतोय, परत असं नको वाटायला तू मेकअप लावून बसली.
तुम्ही मेकअप काहीच नाही लावला, चेहरा धुतलेला आहे फक्त, बाकी काहीच नाही. हम्म.
तर तुझ्या चेहऱ्यावर ग्लो आहे ऑलरेडी.
हम्म.
तर दुसरं काय आहे, तर पहिल्या तीन महिन्यात बाळाच्या आणि आईच्या काय काय तपासण्या केल्या जातात, हा एक महत्वाचा क्वेश्चन आलेला आहे आम्हाला
सर्वात पहिले तर युपीटी टेस्ट करतात, नंतर सोनोग्राफी करतात.
Pregnancy कन्फर्म करण्यासाठी.
येस, नंतर सोनोग्राफी होते, त्याच्यानंतर तीन महिन्यानंतर आपली एन सी प्रोफाईल होते. एन सी प्रोफाईलमध्ये सीबीसी, थायरॉइड, शुगर, परत युरिन टेस्ट, हे सर्व काही टेस्ट केले जातात.
तर एच बी केलं जातं. एच बी म्हणजे रक्त किती आहे का तुमच्या शरीरामध्ये, कारण बाळाच्या जन्माच्या वेळेस रक्त शरीरात असणं खूप गरजेचं असतं.
हिमोग्लोबिन
ॲनेमिक मदरला खूप साऱ्या कॉम्प्लिकेशन होण्याची शक्यता असते.
आणि बाळाला पण
हो, ॲनेमिक म्हणजे काय तर रक्ताशय असणं. जसं की रक्ताचं प्रमाण जर कमी असलं, दहापेक्षा कमी असलं, दहा ते म्हणजे सात ते दहा मध्ये असलं तर त्यांना डबल डोस चालतो गोळीचा, बट ते पण तुम्हाला परत एकदा डॉक्टरच्या सल्ल्यानेच घ्यावं लागेल. आणि सातच्या खाली जर हिमोग्लोबिन कमी असलं तर त्यांना रक्त चढवण्याची सुद्धा गरज येते. सो ह्या साऱ्या गोष्टी इम्पॉर्टंट असतात, म्हणून रक्त तपासणी केली जाते. दुसरी गोष्ट असते थायरॉइड. थायरॉइडमध्ये मिसकरेजेसचे प्रमाण खूप जास्त असतात किंवा Pregnancy Pregnancy न राहण्याचे प्रमाण खूप जास्त असतात.
hormonal changes,
त्यामुळे थाय असं नाही की त्यांना राहतच नाही, त्यांच्यासाठी पण एक ट्रीटमेंट आहे, but ते टेस्ट करणं गरजेचं असतं.
treatment, right,
त्यानंतर तिसरी गोष्ट आहे, जसं हिने सांगितलं की Diabetic, हां डायबेटीस, शुगर.
sugar.
तर शुगर ही दोन प्रकारची असते, एक टाईप वन, टाईप टू. आता हे खूप डीप विषय आहे, त्याच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ बनवावा लागेल, पण एकदम शॉर्ट सांगतो. काही काहींना डायबिटीज नसते आणि त्यांच्या फॅमिलीमध्येही कोणाला नसते, बट जी डायबिटीज किंवा जी शुगर Pregnancy मध्ये वाढते त्याला जेस्टेशनल डायबिटीज म्हणतात, म्हणजे Pregnancy मध्ये होणारी शुगर. बट आफ्टर Pregnancy ती शुगर परत नॉर्मल होऊन जाते, बट Pregnancy पर्यंत ती शुगर हाय लेवलला जर गेली तर कॉम्प्लिकेशन उद्भवण्याची शक्यता जास्त असते. मी थोडंसं फास्ट बोलतोय, जर कोणाला समजलं नाही तर सॉरी. तर ह्या साऱ्या गोष्टींची खूप गरज असते. आणि बाळासाठी जी तपासणी केली जाते त्याला म्हणतात डुएल मार्कर किंवा triple marker, N T scan केले जातं. डुएल मार्कर किंवा ट्रिपल मार्कर का चेक केले जाते, तर बाळामध्ये काही ॲबनॉर्मॅलिटीज आहे का, क्रोमोझोमल ॲबनॉर्मॅलिटी.
ॲबनॉर्मॅलिटीज
आता क्रोमोझोम्स काय असतात, क्रोमोझोमल ॲबनॉर्मॅलिटी काय असते, तो पण एक सेपरेट विषय आहे, जे मेडिकल फील्डचे लोक बघत असेल त्यांना माहिती आहे, बट जे नॉन मेडिकल फील्डचे लोक आहेत त्यांच्यासाठी सांगतो की शरीराच्या एखाद्या पार्टची प्रॉपर ग्रोथ न होणं किंवा ब्रेनची ग्रोथ न होणं किंवा एखादा असा आजार जो जन्मापासूनच लागतो आणि त्या आजारासोबत बाळ बाहेर म्हणजे जेव्हा जन्म घेतं त्याच्यानंतर ते सर्व्हाइव्ह नाही करू शकत, असे आजार जर असतील तर ते आपल्याला पहिल्या तीन महिन्यातच कळतं.
ॲबनॉर्मॅलिटीज जन्माला येतं नाही करू शकत. हम्म.
ती टेस्ट ॲक्च्युली चौदा ते पंधराव्या आठवड्यात केली जाते, बट काही वेळेस ड्युअल मार्कर ही तीन महिन्यात देखील करण्याचं सजेशन डॉक्टर देतात. तीन महिन्यात एवढंच काय काय होतं, बाकी काळजी घेण्याचं जसं की काय नाही करायचं तर वजन उचलायचं नाही जास्त, त्यानंतर गरम पदार्थ खायचे नाही,
हम्म. हा, ग- खाण्याविषयी झालं तर केळी नाही खायची आहेत, अं, प- परत किवीचं फळ नाही खायचं, पपई नाही खायचे, तीळ नाही खायचे, अं, मच्छीमध्ये मु मुशी मच्छी जी आहे ती नाही खायची आहे, baby shark, chicken नाही अवॉइड करायचं आहे.
पपई, अननस, बरोबर, baby shark,
परत तुम्ही काय बोलला, अननस पण खायचं नाहीये,
त्यानंतर अननस तर बिलकुल नाही खायचं. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. या तीन महिन्यांमध्ये जास्त हेवी वर्कआउट करायचं नाही, म्हणजे काही काम जास्त करायचं नाही, त्यानंतर जास्त जोरात पळायचं नाही, पळायचं नाही, जिने चढायचे उतरायचे नाही जास्त, टू व्हीलरचा प्रवास टाळायचा.
जसं स्टेप चढायचे नाहीये,
आमचा थोडासा तिसऱ्या महिन्यात झाला जास्ती, बट
कारण की मला फोर व्हीलर मध्ये बिलकुल बसण्याची इच्छा नव्हती. मला खूप स्मेल यायचं, म्हणजे आता पण गाडीमध्ये स्मेल येतो, पण मला ना मी जबरदस्ती काय बोलायची Pritam ला की मला प्लीज तुम्ही टू व्हीलरवरच घेऊन जा, आणि मला ना थोडं थंड वातावरण भेटलं नाही ना तर मला कसं तरी व्हायचं.
वास सहन नव्हता होत, मग मला टू व्हीलर पण दहाच्या स्पीडने चालवा लागायची. खूप मोठी रिस्क घेतली मी ती, बट खरं सांगतो की तसं कोणी करू नका, त्या गोष्टी अवॉइड करा.
<laughs>
जितकं होत असेल तितकं सेफ राहा पहिले तीन महिने, कारण तेव्हा कॉम्प्लिकेशन होण्याचे जास्त चान्सेस असतात. सो इतकाच आमचा आजचा व्हिडिओ होता, छोटा व्हिडिओ आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.